मित्रांनो, शुभ सकाळ.
मैं अपनी बेटी सुपर गर्ल का शादी.
आता सगळेजण आंघोळ वगैरे करून सगळेजण निघलो आहोत. तर बघू शकता, आता आम्ही आज निघणार आहोत आमच्या सफरसाठी. आणि चला बघूया काय मजा येते आज. तर व्हिडिओ मिस नका करू, नाहीतर तुम्ही आमच्यासोबत फिरायचं राहून जाल. हो, तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या बसच्या इथे जाणार आहोत. सगळेजण चालत आहेत आता. आता काय?
चलो, जय जगन्नाथ.
शकता इकडच्या भिंतींवर कसे चित्रकला केलेले, एकदम मन मोह करणारी. आम्हाला सकाळ सकाळी बजरंगबलीचं दर्शन झालेलं आहे. बघू शकता, हे बघा, पूर्ण टीमच आहे त्यांची. पण आम्ही तिथलं जात आहोत कारण अंगावर पण येऊ शकतं.
तुम्हाला पाहिजे?
तर मित्रांनो, आता आम्हाला बस नंबर भेटलेला आहे आमचा आणि आम्ही आता जाणार आहोत. तर बघूया तर आज काय मजा येते.
सूर्य मंदिर.
तर तुम्ही व्हिडिओ सोबत जोडले राहा, नाही तर व्हिडिओ मिस होईल. सो तर मित्रांनो, आता आमचे सगळेजण बसलेले आहेत गाडीत, बघू शकता.
अरे, केस कापून थांबा. अरे, केस कापून
जी की
जय!
जय, जगन्नाथ जी की
जय!
जय, जगन्नाथ जी की
जय!
वेल भी है समुद्र का किनारा, इसीलिए हम वहां पर रुकेंगे 15 मिनट रिलैक्सेशन के लिए.
आणि पहिल्यांदा आम्ही चंद्रभागा नदी इथे जाणार आहोत.
चंद्रभागा देखने के 10 मिनट के बाद पहुंचेंगे कोणार्क में.
नंतर आम्ही कोणार्क मध्ये जाणार आहोत.
कोणार्क में आप लोग सूर्य मंदिर देखने को पाएंगे.
मंदिर Konark Mandir, सूर्य मंदिर बघण्यासाठी जाणार आहोत.
और ये सूर्य मंदिर अभी टूटा हुआ है, मगर टूटा हुआ सूर्य मंदिर अभी भी वर्ल्ड फेमस यानी विश्वविख्यात बन गया है. जैसे कि आप लोग ये टूटा हुआ सूर्य मंदिर के अंदर जाएंगे तो आप लोगों को भी ऐसा लगेगा कि यहाँ पर आप लोग भी मंदिर को जाइए.
नंतर आम्ही लिंगाचं मंदिरात जाणार आहोत आणि तिथं दर्शन घेणार.
बेलपत्ते लेकर जाएंगे, मगर लिंगराज मंदिर के अंदर बेलपत्ते लेकर जाएंगे तो पंडे लोग आप लोगों को वो बेलपत्ते वापस कर देंगे, आप अंदर पूजा नहीं दे पाएंगे।
आणि बघू शकता इथला स्टेडियम. क्रिकेट के दीवाने चाहिए.
तुलसी पत्ते लेकर जाएंगे तो भी पूजा नहीं दे पाएंगे। तो ये लिंगराज मंदिर के अंदर आप लोग जैन मंदिर, जैन गुफा देखने के लिए, नंदन कानन, जियोलॉजिकल पार्क।
खूप सुंदर असा क्रिकेटचा स्टेडियम आहे इकडे. त्यानंतर आम्ही जाणार आहोत खंडगिरी, उदयगिरी. आणि नंतर आम्ही जाणार आहोत चिडियाघर म्हणजे. तर मित्रांनो, आज आम्ही 240 किलोमीटर अंतरावर ते ठिकाण बघण्यासाठी जाणार आहोत.
प्रोग्राम के अनुसार हर स्थान पर आप लोगों को समय दिया जाएगा, उसमें से किसी भी स्थान पर एक मिनट कम नहीं दिया जाएगा।
तर बघूया किती मजा येते आणि काय काय मजा येते.
नदी समुद्र के साथ मिला हुआ है, समुद्र संगे मिले হচ্ছে ভার্গবী নদী। ডান দিকে দেখেন, রাইট হ্যান্ড সাইড রে नदी और समुद्र का संगम स्थान।
सो तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत चंद्रभागा नदी, जो आपला अभंग आहे, त्या अभंगाची जी नदी आहे त्या नदीच्या इथे आलेलो आहे किनारी. तर चला ते मी दाखवतो तुम्हाला कशी आहे ती नदी. तर मित्रांनो, हा चंद्रभागा समुद्र आहे. नदी होती पण ती नदीच्या जागी आता रस्ता झालेला आहे आणि त्याच्या जागी आता हा बघू शकता आपण पाठीमागे आहे तो माझ्या. चला आम्ही आता जातो. पुढचं ठिकाण कुठलं आहे आपला?
सूर्य मंदिर.
तर आमचा पुढचा ठिकाण आहे सूर्य मंदिर.
तो हमारा घोड़ा इधर बंद गिरा है, तो घोड़ा किधर गया मिलता नहीं है.
आणि हमारे घोड़सवारी है, लेकिन उनका घोड़ा चला गया, उनको छोड़ के चला गया घोड़ा. तर मित्रांनो, आता आम्ही सूर्य मंदिरात जाणार आहोत. तर चला जाऊया. का ना मोटरसायकल आवडलेली आहे. तर तुम्ही किती लाखाला असेल तरी तुम्हाला वाटतंय?
हा, हे 3 लाखापर्यंत आहे.
हा, तर 3 लाखापर्यंत आमचे भाऊ आता मोटरसायकल घेणार आहेत नंतर, पण आम्ही आधी दर्शन घेऊया.
येताना घेऊ, येताना.
चला, उदुंड अशी गर्दी आहे बघू शकता, आणि त्या गर्दीतून रस्ता काढत आम्ही जातो.
असं वाटतंय की पेनच्या मिरची गल्लीमध्ये आलेलो आहोत आम्ही.
हा, पेनच्या भाजी मार्केटमध्ये चालत आहोत असं वाटत आहे आम्हाला. आणि आमच्या पेनच्या बाजाराची आठवण आलेली आहे पुन्हा एकदा आम्हाला. तर मित्रांनो बघू शकता समोरला आपल्याला दिसत आहे
तो सूर्य मंदिर.
सूर्य मंदिर. तर आता आम्हाला थोडी माहिती सांगणार आहेत आमचे गाईड आहेत ते सूर्य मंदिराबद्दल. आणि आमची सगळी जण आता तिकडे थांबलेले आहेत ती माहिती घेण्यासाठी. तर चला आपण जाऊया तिकडे.
हे एक आमचा फोटो काढ.
सो तर मित्रांनो, आम्ही इथं आता तिकीट घेतलेले आहेत सूर्य मंदिराची आणि तिथनं आम्ही जाणार आहोत आतमध्ये. बघू शकता सूर्य मंदिर इथनं. सो तर काढलेला तिकीट तिथे दाखवायला लागतो, जमा करायला लागतो. बघू शकता तेव्हाच आतमध्ये एंट्री आहे.
ए मास्क.
चक्र होते वही चक्र है। नीचे लिखे सन कोणार्क और चाइना भारत भाई भाई साई और संध्या उनका मंदिर इधर है, अंदर मूर्ति नहीं है, पूरी जगन्नाथ है।
म्हणजे पुढच्या टायमा टिकली.
पूर्व दक्षिण उत्तर ये तीनों ऐसे त्रिकोण त्रिभुज, इसीलिए मंदिर का नाम होता है कोणार्क।
तर मित्रांनो, देवळाची माहिती थोडीफार सांगितलेली आहे तुम्हाला आणि देऊळ पण पूर्ण दाखवलेलं आहे. पण या देवळाचं एक रहस्य आहे की या देवळाची सावली कुठं पण दिसत नाही पडलेली, बघू शकता. हे एक रहस्य आहे या मंदिराचं. आणि आता आम्ही फोटो वगैरे काढून इथनं निघणार आहोत. चला. नमस्कार मित्रांनो, तर या मंदिराची माहिती मी तुम्हाला सांगितली आताच. आणि या मंदिराचं एक रहस्य आहे म्हणजे या मंदिराची सावली कुठे पण आपल्याला बघायला दिसत नाही, बघू शकता. आणि आता मी हा मंदिराची माहिती घेतलेली आहे थोडीफार आणि आता आम्ही फोटो काढून निघणार आहोत इथनं. चला. आणि हा समोरला दिसते आपला, त्याच्यावरती 53 टनाचा लवचिंबक होता, तो इंग्रजाई आपल्या इकडनं नेलेला आहे आणि तो आता तिथे नष्ट झालेला आहे, तिथे नाही आहे या मंदिराजवळ. बघू शकता मंदिर खूप मोठं असं आहे.
आगे देखो.
नमस्कार मित्रांनो, तर एक तास झोप काढलेली होती, त्याच्यामुळं ब्लॉग काही करता नाही. सो तर आता तर मित्रांनो, आम्ही आता लिंगराज मंदिरात जाणार आहोत.
क्योंकि पुराना भुवनेश्वर के अंदर 2000 से ज्यादा।
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत लिंगेश्वर मंदिरात आणि तिथे मोबाईल अलाउड नाही, तर बघूया ब्लॉग करायला भेटला छोटासा चान्स तर करू, नाहीतर बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवीनच मी. तर चला जाऊया. तर मित्रांनो बघू शकता समोरला आपल्याला दिसतं ते लिंगेश्वर मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे पण. तर मित्रांनो आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी बाहेरनं तुम्हाला मंदिर दाखवत आहे. बघू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि ते मंदिर बघितल्यानंतर आम्ही पुढे जाणार आहोत. चला.
आता पैसे मी देईन हो आता. नाही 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 तर अजिबात नको मला.
तो तर आमच्या बघू शकता ते उसाचा रस पित आहेत, आता मजा घेत आहेत. चला आम्ही आता इथं जात आहोत पुढे.
हो, आम्ही आता द्राक्ष व आम्ही संत्री खात आहोत, तर तुम्ही पण या. तर मित्रांनो, आम्ही आता खंडगिरी उदयगिरी इथे आलेलो आहे. तर बघू शकता इथे खूप लोकांची गर्दी आहे, लोकसंख्येने खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आहे इथे. तर चला बघूया आपण. बघू शकता इकडचा बाजार बघू शकता कसा भरलाय. तर बघू शकता मित्रांनो, इथे प्राचीन काळातील वास्तू आहेत, ते बघण्यासाठी मिळत आहेत आम्हाला. आणि तुम्ही पण बघू शकता यूट्यूबच्या माध्यमातून. माझा अकाउंट आहे Agri King Marut Mhatre. आणि माकडांना घालायला आम्ही मुंगफली म्हणजे शेंगदाणे घेतलेले आहेत, बघू शकता. सत्यम ग्रुप चलो. बघू शकता मित्रांनो, इथं माकडे आहेत खूप सारे असे.
मारतोय काय बघू.
तर बघू शकता मित्रांनो, माकडासोबत पांगा घेतलेला आहे इथे. बघू शकता मित्रांनो, आपला मित्र आहे माकड. आणि बघू शकता माकडाने एक टपोरा दिलेला आहे इथे. आणि धवलगिरी उदयगिरी बोललेलो तिथेच एक बौद्ध मंदिर बोललेलो, तो मंदिरात आम्ही आलेलो आहोत. तर चला दाखवतो तुम्हाला मंदिर. तर मित्रांनो बघू शकता इकडे सगळीकडे लेणे आहेत. फायनली मित्रांनो बौद्ध जैन मंदिर आणि बघून आम्ही आता लेण्या वगैरे बघून आता आम्ही निघणार चिडियाघर. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो चिडियाघर. तर इथे आम्ही आता वेगवेगळे प्रकारचे प्राणी वगैरे बघणार आहोत. तर व्हिडिओ मिस न करू, नाही तर तुम्ही पण आमच्यासोबत प्राणी बघायचे राहून जाल. आणि प्राणी, पक्षी तसेच वेगवेगळे प्रकारचे.
तर आता मी तिकीट घेतले. इकडे प्रकारचे प्राणी, पक्षी तसेच सर्व प्रकारचे प्राणी आपल्या बघू शकतो. आमची मंडळी सगळी इथे थांबली होती आमच्यावर आणि आम्ही आता जात आहोत. आणि समोरच आम्हाला कारंजे दिसत आहेत. खूप सुंदर असं दृश्य आहे. आणि विविध तर प्रथम आम्हाला माकडं बघायला भेटले इथं. इथं चित्ता बघायला भेटला आहे, बघू शकता.
यो काय इकडं आला, यो इकडं आला.
बघू शकता इथे लोंबडी बघायला भेटले.
नाही, लोमडी नाही ती, गाव काय तो कुत्रा.
बघू शकता इथे सिंह आहे. तर बघू शकता इथे दोन वाघ बघायला भेटत आहे. इकडे फुलवला बघ, हा बघ कसला फुलवला आहे बघ.
पंखला पण फैला आहे.
तर मित्रांनो बघू शकता शामरुख आहे.
हे काय करतो तो?
आश्रम विश्रामगृह आहे. तर इथं विश्रांतीसाठी विश्रामगृह केलेलं आहे. आणि इकडे झेब्रा वगैरे आहे, चला बघूया आपण. तर बघू शकता इथे जिराफ आहे.
जिराफ.
तर चला पुढे जाऊया.
Hello guys, my name is Saloni. Welcome back to my mini channel. आज हम आए हैं चिड़ियाघर. आज हमने देखा है
तर तुम्ही आता काय काय बघितलं आज?
White tiger, orange tiger, giraffe, बंदर, अजून चिता,
और हा अजून काय बघितलं?
भालू, अजून अजून अजून.
अजून काय? चला मित्रांनो, आम्ही बाकीचे राहिलेले अजून बघून घेऊया. आणि सलोनी म्हात्रे माझी बहीण, हिने चांगली माहिती सांगितली आणि थोड्या माझ्यासोबत जॉईन झालेले आहे.
आता आम्हाला रस्त्यात माकड मिळलेले आहेत, बघू.
धन्यवाद. बघले पण आहे तिथं.
तो तर आजचं आमचं सगळा सफर झालेला आहे, पॅकअप पूर्ण पॅकेज आमचा फिरून झालेलं. तर आता आम्ही आमच्या रूमवर जाण्यासाठी निघणार आहोत. तो तर बघू शकता, जेवण करताना कबड्डी प्रेमी कबड्डी मॅच बघत आहेत.
तुमचा फोन बंद आहे.
सोड सोड सोड.
दिवसभर आपण असल्याच धरू बुजू.
तर मित्रांनो, आम्हाला कबड्डी बघण्यासाठी नाही भेटली लाईव्ह, त्याच्यामुळे आम्ही मोबाईलवर बघत आहे. बघ लाईव्ह प्रक्षेपण थेट. सो फायनली कारावीने विनर झालेले आहे.